माझ्या प्रिय बांधवांनो, सविनय जय भीम. आज शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा शहादत दिवस आहे. त्यांचे आणि माझे जे काही संबंध होते ते कॉम्रेडशिप होती. चळवळीतले साथीदार म्हणून आम्ही एकमेकांना ओळखत होतो, पण ते एका अर्थानं वडिलांच्या ठिकाणी होते. त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या वेळेस, त्याच्या आधी ते मला भेटले काही चळवळीच्या कामात, आणि तेव्हा मला बोलले की पंच्याहत्तरी होते माझी, तुम्हाला काय भेट देणार आहेस? तर मी म्हटलं सगळे शाहीर काही पोवाडे लिहितात वगैरे वगैरे, मी तुम्हाला एक अनोखी भेट देईन. आणि त्यावेळेस त्यांना मी विचारलं की मला सगळी पुस्तकं हवीत शिवाजीवरची. त्याच्या आधी मी अभ्यास करतच होतो. आणि मग त्यांनी मला अक्षरशः त्यांनी तो संच आणून दिला मला, आणि मग मी अभ्यास केला. त्यातनं एकतर शिवाजी कोण होता हे त्यांचं पुस्तक तर माझ्यासाठी बायबलसारखं आहे, पण बाकीची पण पुस्तकं सगळी रेफर करून शिवाजी अंडरग्राऊंड आणि शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचा जन्म झाला. अण्णांनी ते नाटक बघितलं, त्यानंतर त्यांना मारण्यात आलं, त्यांचा खून झाला. आज संस्कृतीच्या दृष्टीने इतका सखोल विचार करणारा माणूस आमच्यात नाही, याचं खूप दुःख आहे. त्यांनी मृत्यूच्या आधी असं ठरवलं होतं की महाराष्ट्रामधले संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये काम करणारे पन्नास एक लोक एक गोळा करू, दोन दिवसांसाठी त्यांना घरामध्ये बंद करून टाकू एका ठिकाणी, आणि काय करायचं यापुढे हे ठरवू. पक्ष, पार्ट्या, संघटना या थोड्या वेळ काळासाठी बाजूला ठेवून एक सांस्कृतिक राजकारण या महाराष्ट्रामध्ये आपण उभं करू, ही त्यांची इच्छा होती. परंतु त्यामुळेच त्यांचा घात झाला, त्यांना ठार करण्यात आलं. आजपर्यंत त्यांचे आरोपी सापडत नाही आहेत. मी आज त्यांच्या आठवणीनं खूप भावविह्वल झालो आहे. मागणी करतो एक शाहीर म्हणून की त्यांचे जे कुणी खुनी आहेत, आरोपी आहेत, त्यांना ताबडतोबीनं पकडावं अशी मी शासनाला विनंती करतो. जय भीम.